आमचे प्रमुख प्रवक्ते सन्माननीय केशव उपाध्याय, विश्वास पाठकजी या ठिकाणी उपस्थित, आमच्या नवी मुंबईचे महापौर सागर नाईकजी, पक्षातील माझे सहकारी मुंबईचे सरचिटणीस संजय उपाध्याय आणि नवी मुंबईचे आमचे अध्यक्ष सन्माननीय रामचंद्र घरतजी हे सगळे या ठिकाणी आपल्या सगळ्यांसोबत आहोत. माझा विषय अतिशय महत्त्वाचा पण थोडक्यात मांडायचा मी प्रयत्न करतो आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या तयारीची सुरुवात झाली आणि त्यानिमित्ताने मतदार यादी प्रसिद्ध करण्याचा कार्यक्रमसुद्धा झाला. तेवीस तारखेपर्यंत सूचना हरकतींची वेळ होती आणि त्या सूचना हरकतींवर तीन तारखेपर्यंत योग्य निर्णय घेणं हे निवडणूक कार्यपद्धतीत अपेक्षित आहे. या सगळ्या नवी मुंबईच्या मतदार यादीचं अवलोकन भारतीय जनता पक्षाने अतिशय कठोरतेने आणि प्रामाणिकतेने केलं आणि आज या ठिकाणी आम्हाला सांगावं लागतंय की या सगळ्या मतदार यादीत जवळजवळ नऊ साडेनऊ लाख टोटल मतदार आहेत, त्यापैकी वीस हजार प्रकरणांच्या वर हरकतीने सूचना केवळ भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी नोंदवल्या आहेत. कुठल्याही निवडणुकीमध्ये, सर्वसाधारण निवडणुकीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हरकतीने सूचना मतदार यादीवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या आजपर्यंत कुठल्याही महानगरपालिकेच्या निवडणुका झाला नाही. इतका मोठा घोळ या मतदार याद्यांमध्ये घालण्यात आलेला आहे. आमचा आरोप आहे की या मतदार याद्यांमधला घोळ हा मंत्रालयातल्या एसी केबिनमध्ये बसून केलेलं कटकारस्थान आहे. निवडणुकीच्या रणांगणात जे टिकू शकत नाही असे सत्ताधारी महाराष्ट्र विकास आघाडीची लोक मंत्रालयाच्या एसी केबिनमध्ये बसून कटकारस्थान करून नवी मुंबईवर त्या ठिकाणी निवडणुका लादतायत, अशा पद्धतीचा आमचा थेट आरोप आहे. पळवापळवीचा कार्यक्रम आम्ही आजपर्यंत पाहिला, उमेदवार सापडत नव्हते म्हणून उमेदवार अन्य पक्षांचे कार्यकर्ते पळवापळवी करणं, पण आता तर मतदारांची पळवापळवी करणं हा अभिनव प्रयोग या राज्यामध्ये पहिल्यांदा शिवसेनेच्या नेतृत्वातील महाराष्ट्र विकास आघाडीने केलेला आहे. आणि म्हणून सगळं डिटेल मी सांगणार नाही, पण कोपरखैरणे प्रभाग क्रमांक एकोणचाळीस मधील सोसायटी आणि चाळीमधलीच नावं पसार. आता ही नावं इथून दुसरीकडे नेणं म्हणजे हा पहिला प्रकार पळवापळवीचा, तो म्हणजे पसार करणं. दुसरं, त्या ठिकाणी या बाबतीत लेखी निवेदन द्यायला जर ऐरोलीच्या प्रभाग क्रमांक पंधरा मधील नावं प्रभाग क्रमांक सोळा आणि सतरामध्ये गेली म्हणून लेखी निवेदन द्यायला गेल्यानंतर अधिकारी निवेदनही घ्यायला तयार नाही. हा दुसरा निवडणुकीतला प्रकार म्हणजे तो म्हणजे कामचुकार. तर पहिल्यांदा निवडणुकीत मतदारांची नावं पळवणं हा पसार, दुसरा त्या पद्धतीने कामचुकार अशा पद्धतीचा प्रकार. घणसोलीच्या प्रभाग क्रमांक सत्तावीस आणि अठ्ठावीस मध्ये मोठ्या प्रमाणावर जी लोकं तिथे राहतच नाही त्यांची नावं त्या ठिकाणी दर्ज केलेली आहे. याचा अर्थ मतदार यादी त्या वॉर्डाची टुकार. त्यामुळे एका बाजूला पसार, दुसऱ्या बाजूला कामचुकार, तिसऱ्या बाजूला टुकार अशा पद्धतीची मतदार यादी. आणि या सगळ्यातना त्यापुढे वॉर्ड क्रमांक चव्वेचाळीस नवी मुंबई महानगरपालिका प्रभाग याता याच्यामध्ये तर मतदार यादीत नावं मोठ्या प्रमाणात दुबार, म्हणजे दुबार, पसार, कामचुकार आणि टुकार या सगळ्या पद्धतीची मतदार यादी निर्माण करून मतदारापासून मतदारांना एका अर्थाने नकार अशा पद्धतीचं चित्र लोकशाहीमध्ये होत आहे. आणि म्हणून या कटकारस्थानातून प्रभाग क्रमांक चौऱ्याहत्तर असेल, ज्यामध्ये प्रभाग क्रमांक एकोणऐंशी मधली नावं टाकली का, तर एकोणऐंशीचा वॉर्ड गेल्या वेळेला युतीमध्ये शिवसेना जिंकली कारण भाजपमुळे, मग ह्या वेळेला जिंकायचं असेल तर एकोणऐंशीमध्ये चौऱ्याहत्तर मधली नावं टाकली तर तो सुद्धा वॉर्ड कुठेतरी आम्ही जिंकू शकू अशा पद्धतीचं कटकारस्थान. आणि म्हणून आमचा थेट सवाल ठाकरे सरकारला आहे, तुम्हाला या पद्धतीने निवडणूक जिंकण्याचा कार्यक्रम आपण लावला असेल तर त्या विरोधात लोकशाही पद्धतीने आम्ही जन आंदोलन करू एक, आणि दोन तीन तारखेपर्यंत या मतदार यादीमधला सकारात्मक कायदेशीर योग्य बदल झाला नाही तर न्यायालयात सुद्धा आम्ही त्याचे दरवाजे दार ठोठावू या पद्धतीचं आम्ही त्या ठिकाणी आवाहन करतोय. आणि अशी पळवापळवी, अशी बनवाबनवी आणि अशा कटकारस्थानाने नवी मुंबईची निवडणूक जिंकता येणार नाही. नवी मुंबईमध्येच जाऊन सुप्रियाताईंनी एक वक्तव्य केलं असल्यामुळे त्यांना सुद्धा आम्ही विनंती करतोय की आता तरी या नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीतील मतदार यादीतील घोळावर एस I T तुम्ही नेऊन चौकशी करणार आहात का, या पद्धतीचं सुद्धा निवेदन आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. मला मांडायचा होता तो विषय मी मांडलेला आहे.
तर आज संजय राठोड पंधरा दिवसानंतर हजर झाले आणि त्यांनी सांगितलं की समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातो.
गेले काही दिवस आम्ही पाहतो आहोत की गुन्ह्यापासून लोकांना वाचवण्यासाठी आमचे विरोधक काय काय पद्धतीची ढाल पुढे करतात.
तर इथे समाजाची ढाल पुढे केली जाते आणि त्या सन्माननीय समाजाच्या बद्दल सुद्धा गैरसमज पसरवण्याचं काम केलं जात आहे. दिशाच्या प्रकरणामध्ये वयाची ढाल पुढे केली जाते आणि त्यामुळे जिथे जी मिळेल ती ढाल गुन्ह्यापासून वाचवण्यासाठी, कुठे वय असेल, कुठे धर्म असेल, कुठे जाती असेल, कुठे पंथ असेल, कुठे लिंग असेल, कुठे वर्ग असेल, पण गुन्ह्यापासून वाचण्याच्या सर्व प्रकार आमचे विरोधक करतायत. इथे महाराष्ट्रात तर सत्ताधारीच तो करतायत आणि म्हणून आजपर्यंत अदृश्य असलेले संजय राठोड हे आज दृश्य स्वरूपात दिसले. तसं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजींना आमचा सवाल आहे की सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, अदृश्य मंत्री दृश्य झाले, आता अदृश्य पद्धतीने तुमची सुरू केलेली चौकशी दृश्य स्वरूपात काही दिसणार आहे का, आमचा सवाल आहे. आणि मग चौकशी नंतर बोलू असं जर मंत्री महोदय म्हणत होते तर आमचा मुख्यमंत्री महोदयांना थेट सवाल आहे. नंबर एक, चौकशी कुठल्या गुन्ह्याअंतर्गत केली जाते हे स्पष्ट करावं. नंबर दोन, ह्या गुन्ह्याची नोंद क्राईम रिपोर्ट सी आर म्हणून झाली आहे का, का न नोंदवलेल्या गुन्ह्याअंतर्गत होते याची स्पष्टता द्यावी. नंबर तीन, या चौकशी जी काही दहा बारा दिवस चालू आहे असं वाटतंय किंवा भासवलं जात आहे, त्यात किती लोकांचे जबाब घेतले याची स्पष्टता द्यावी. आणि नंबर चार, या प्रकरणातले साक्षीदार हे संरक्षित आहेत का? आमचा दावा आहे साक्षीदारांना पळवणे, साक्षीदारांना त्या ठिकाणी धमकावणे अशा पद्धतीचा कारोबार सत्तेत बसलेली लोकच करतायत की काय? आणि म्हणून या चार प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्री थेट उद्धवजी सन्माननीय त्यांनीच द्यावीत, कारण गेले कित्येक दिवस त्यांनी मौन पाळलेलं आहे. या सगळ्या प्रकरणात एका अर्थाने मुख्यमंत्र्यांची मूकसंमती आहे असा समज होतो आहे. कारण माननीय पवार साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील आणि काल माननीय मुख्यमंत्री स्वतः म्हणाले की याच्या पुढे सार्वजनिक धार्मिक राजकीय कार्यक्रम करू नये आणि आम्ही करणार नाही. मग अशा पार्श्वभूमीवर सुद्धा माननीय मंत्री संजय राठोड यांचा सार्वजनिक जाहीर कार्यक्रम होतोच कसा, त्याला परवानगी मिळते का आणि ती कशी मिळाली? तिथे गर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणात जम जमली, त्याची गुप्त वार्ता विभागाला माहिती होती का नव्हती?
गुप्तवार्ता विभागाने मुद्दामून हेतू पुरस्सर गर्दी जमावी, करोनाच्या काळात सुद्धा प्रसार झाला तरी चालेल अशी असं धोरण आणि असं काम केलं आहे का? या सगळ्या प्रश्नातून माननीय मुख्यमंत्री उद्धवजी तुमची मुखसंमती आहे असाच समज होतो, अन्यथा आम्ही विचारलेल्या प्रश्नांना उत्तर द्या. अदृश्य मंत्री दृश्य झाले, अदृश्य कारवाई दृश्य कधी होईल?
संजय राठोड गेल्या पंधरा दिवसांपासून फरार होते, माध्यमांसमोर बोलले नाही. मात्र कॅबिनेट बैठकीनंतर स्वतः अजित पवारांनी सांगितलं की संजय राठोड आमच्या संपर्कामध्ये आहेत. संजय राठोडांना मंत्री आणि मुख्यमंत्री सगळे मिळून एकत्रितपणे वाचवत आहेत का?
मला असं वाटतं मुख्यमंत्री बोलत नाहीत याचा अर्थ मुखसंमती आहे असा समज होतोय. उपमुख्यमंत्री थेट त्यांच्याशी बोलतायत आणि त्यांच्याशी काय बोलतायत याचं स्पष्टीकरण देत नाही आहेत. त्यामुळे सगळंच प्रकरण गुलदस्त्यात टाकल्यासारखं केलंय, लपवाछपवी करण्याचं काम केलंय. ढाल समाजाची आणली तरी जिच्या नावाने, ज्या पीडित व्यक्ती आणि महिला भगिनीच्या नावाने हे सगळं संशय उभं झालंय ती सुद्धा भगिनी आमची त्याच समाजाची आहे. आणि त्यामुळे एक मोठं कटकारस्थान या पद्धतीच्या गुन्ह्याच्या चौकशीला दडपण्याचं होत आहे. आज झालेला प्रकार म्हणजे पोलीस यंत्रणेवर आतापर्यंत राजकीय दबाव होता, आता पोलीस यंत्रणेवर आम्ही सामाजिक त्या ठिकाणी दबाव सुद्धा टाकू, हिंमत असेल तर चौकशी करून दाखवा, अशा पद्धतीचा संदेश दिला जातोय. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही मिळून या विषयात नेमकं काय घडलंय त्या गुलदस्तातल्या गोष्टी समोर आणणं आवश्यक आहे.
आशिषजी आशिषजी तुम्ही स्वतः एक वकील आहात.
की राजकीय आयुष्य उद्ध्वस्त.
एक थांबा भारत, एक मिनिट. आशिषजी, तुम्ही स्वतः एक वकील आहात. हा सगळ्यात पहिल्यापासूनचा प्रवास जर बघितला तपासाचा, तर प्रत्येक जो पुरावा आहे, प्रत्येक साखळी कुठे ना कुठे कनेक्ट होते. मग ते ऑडिओ क्लिप्स असतील, दोन आरोपीचा पहिला तपास, संबंधित मुलीचा मोबाईल आणि लॅपटॉप गायब होणं, त्यानंतर ते समोर येणं, सगळी पुराव्यांची श्रृंखला जर बघितली, तुम्हाला नेमकं काय वाटतंय, तपासामध्ये जी संशयास्पद भूमिका आहे आणि पंधरा दिवसानंतर समोर येणं, एक वकील म्हणून पोलीस पूर्णपणे दबावाला बळी पडले?
पोलिसांवर खूप मोठा दबाव आहे. माननीय विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसजी यांनी सुद्धा ते स्पष्ट केलं आहे. आणि सगळी साखळी आपण जर नीट पाहिली तर ज्याच्या भोवती संशयाचं भोवरं फिरतंय तो व्यक्ती या राज्याचा मंत्री आहे. ते सन्माननीय मंत्री स्वतः बोलत नाहीत, स्वतः समोर येत नाहीत, स्वतः सोशल मीडियावरनं त्याबद्दलचं स्पष्टीकरण देत नाहीत, त्यांना कुठल्या पोलीस यंत्रणेने बोलवल्याची माहिती समोर येत नाही. ते स्वतः पोलीस यंत्रणेसमोर जाऊन काही माहिती देतील, स्पष्टता देतील असं बिलकुल करत नाहीत. दुसऱ्या बाजूने त्या ठिकाणी ज्या पद्धतीचे वक्तव्य पीडिताच्या परिवाराकडनं आम्ही ऐकतो आहोत, त्याची सत्यासत्यता आम्हाला माहीत नाही, पण ती जर खरी मानली तर ती वक्तव्य ही प्रचंड दबावाखाली आणि मानसिक दबावाखाली केलेली दिसत आहेत. कायदेशीर प्रक्रियेतल्या सी आर पी सीच्या प्रोसेसनुसार गुन्हा नोंद केला आहे का नाही हेच कळत नाही. तो बेगुन्हा अशा पद्धतीच्या पद्धतीने नोंद केला आहे का त्याची स्पष्टता येत नाही. त्यातला मटेरियल एव्हिडन्स जो असेल, मोबाईल असेल, फॉरेन्सिकचं काम असेल, सायबरचं काम असेल, कॉम्प्युटर लॅपटॉपच्या संदर्भातला विषय असेल, या विषयातली चौकशी झाली आहे की नाही एक चकार शब्द नाही. एक दुसऱ्या ज्याला आपण साक्षीदार कदाचित म्हणू शकू अशा किंवा आरोपी म्हणू शकू त्या एका व्यक्तीचं नाव वारंवार त्या टेलिफोनिक टॉकमध्ये येत आहे. त्या व्यक्तीची अवेलेबिलिटी, उपलब्धता आहे की नाही, तो गायब आहे का नाही हे काही कळायला मार्ग नाही. आणि म्हणून एका प्रसिद्ध सिनेमातलं ते जे वाक्य आहे की या टोपीखाली दडलंय काय, तसं या सगळ्या प्रकरणातल्या गुन्ह्याला आणि मंत्र्याला लपवण्यासाठी मंत्रालयाच्या सहाव्या माळ्यातल्या केबिनमध्ये दडलंय काय असा प्रश्न निर्माण होतोय.
आशिषजी, शिवसेनेची ओळख ही पूर्वी आया बहिणींचं संरक्षण करणारी संघटना म्हणून होती.
पोहरादेवीमध्ये आज
आता शिवसेनेला त्याचा विसर पडलाय का? कारण असे आरोप झाल्यानंतर सुद्धा मंत्र्यांना हटवण्याची भाषा मुख्यमंत्री किंवा पक्षाचे नेते कोणी करत नाही.
दुर्दैवाने ही स्थिती झालेली आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींची शिवसेना ही जी महाराष्ट्राने आम्ही पाहिली ती सामान्यातल्या सामान्य माता भगिनीचं रक्षण हेच आमचं प्रथम कर्तव्य. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताना प्रथम कर्तव्य आमच्या भगिनींचं संरक्षण म्हणून करणारी पूजा चव्हाण या आमच्या पीडितेच्या प्रकरणामध्ये मात्र अख्खी शिवसेना चिडीचूप आहे. या गुप्तते मागचा आवाज काय आहे आणि या गुप्तते मागचं राज काय आहे हे त्या ठिकाणी जनतेला बिलकुल कळत नाही आहे आणि त्यामुळे स्वतःची मुखसंपत्ती संमती मुख्यमंत्री देत आहेत अशा पद्धतीचं चित्र आहे.
सर, पोहरादेवीमध्ये आज पोलिसांच्या गाड्या फोडल्या, माध्यमांच्या गाड्या फोडल्या, एक प्रकारची झुंडशाहीचा प्रकार तिथे बघायला मिळाला.
आशिषजी,
जो जो सरकारच्या विरोधात बोलेल किंवा सरकारच्या विरोधात प्रश्न निर्माण करेल किंवा सरकारी कार्यक्रमाच्या विरोधात त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करेल किंवा सरकारी मंत्र्याला कटघरात उभं करेल, अशा चारही प्रकरणात गेल्या वर्ष दीड वर्षात आम्ही पाहिलंय सरकारी सत्ताधारी पक्षातली लोक केवळ आणि केवळ झुंडशाहीचे सार्वजनिक प्रयोग करतायत. मग कुठे मुंडन करायचं कोणी फेसबुकवर बोलल्यावर, कोणी कार्टून सर्क्युलेट केल्यावर त्याच्या घरात घुसून डोळा फोडायचा, कोणी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला तर त्याचं घर तोडायचं. आणि आज तुम्ही आम्हाला प्रश्न विचारणारे कोण? तुमचे कॅमेरे सुद्धा आम्ही तोडू. या पद्धतीच्या लॉलेसनेस, झुंडशाहीचं वर्तन या सरकारकडून होतंय. मला वाटतं महाराष्ट्राची अशी ओळख, महाराष्ट्राची अशी बदनामी देशात करण्याचं पाप हे महाराष्ट्र विकास आघाडी सरकार करत आहे.
सर, ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने पोहरा पोहरादेवीपर्यंत संजय राठोड पोहोचतात, खाजगी गाड्यांचा ताफा घेऊन तिथे मोठं शक्ती प्रदर्शन, विरोधक जे वारंवार मागणी करतायत की राजीनामा द्या, ह्या सर्वांना एक तऱ्हेने शक्ती प्रदर्शन करून तुम्ही कुणी काहीच करू शकत नाही दाखवून देण्याचा प्रयत्न झालेला आहे का?
यापुढील काळात भाजपाची नेमकी भूमिका काय असणार आहे?
आणि दुसरा प्रश्न असा, ते वारंवार आरोप करतायत की तुम्ही म्हणजे अर्थातच भाजप त्यांचं राजकीय पूर्ण भविष्य जे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करताय.
ज्या पद्धतीचे पुरावे समोर येत आहेत, ज्यामध्ये फोटो व्हायरल होत आहेत, ऑडिओ क्लिप्स व्हायरल होत आहेत, टेलिफोनिक कन्व्हर्सेशन समोर आलेलं आहे, त्या ठिकाणी मेडिकल एव्हिडन्सचा रिपोर्ट त्या पीडित भगिनीच्या बद्दलचा काहीतरी गुन्हा सजेस्ट करतोय. या सगळ्या घटना कायदा त्याची किंमत शून्य, मी म्हणेन तेच धोरण आणि मी लावेन तेच तोरण, या अहंकारामध्ये मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ काम करत आहे. आजपर्यंत पोलिसांवर दबाव होता, आता तर तुम्ही काही बोललात तर एवढी लोक आहेत दाखवतो बघ, अशा पद्धतीचा दबाव तंत्राचा प्रयोग सत्ताधारी पक्षाकडून होतोय. आणि तेही माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रमांवर बंदी आहे असं म्हटल्यावर त्यांच्याच पक्षाच्या मंत्र्याकडनं होतोय. यापेक्षा महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेचं विदारक चित्र आजपर्यंत कधीच कोणी पाहिलं नव्हतं.
आशीष जी, आशीष जी, एक सवाल एक सवाल एक सवाल ये है कि मुख्य मुख्यमंत्री लगातार कह रहे हैं कि पेंडेमिक सिचुएशन है और ऐसे में चार से पांच व्यक्ति पूरे महाराष्ट्र भर में कहीं एक जगह इकट्ठा नहीं हो, लेकिन आज उनके ही मंत्री ने जिस तरीके से एक आरोप को झुठलाने के लिए दूसरा एक बड़ा क्रिमिनल ऑफेंस किया है, उसको लेकर कैसे देखें?
शेलार सर, आज संजय राठोडांनी शक्ती प्रदर्शन करून दाखवलं, मात्र
बात बहुत स्पष्ट है, जब माननीय मुख्यमंत्री महोदय ने सार्वजनिक रूप में पूरे प्रदेश को ये घोषित करके कह दिया कि अभी सार्वजनिक इकट्ठा होने के कार्यक्रमों पर रोक लगाई गई है, बावजूद उसके जो मंत्री कई दिनों से गायब थे वो अचानक दुनिया के सामने आते हैं और बड़ा मॉब लेकर इकट्ठा होते हैं. इतना पूरा क्राउड इकट्ठा होने तक जो हमारी पुलिस की रचना थी वो कर क्या रही थी, उनको उसके बारे में जानकारी नहीं थी क्या?
इस कार्यक्रम को परमिशन मिली थी क्या? मंत्री महोदय ने इस कार्यक्रम में लोगों को इकट्ठा आने के लिए कहा था क्या? ये सब कानूनन अपराध है और इसके लिए कानूनन अपराध होने के कारण माननीय मंत्री जी के ऊपर, जिन्होंने लोगों को इकट्ठा किया है, उनके ऊपर भी क्रिमिनल ऑफेंस होने की आवश्यकता है और वो हम मांग कर रहे हैं और मानते हैं कि माननीय मुख्यमंत्री इसके ऊपर कार्रवाई करेंगे.
अ, शेलार साहब, जानना चाहेंगे कि जैसा कि अ, सत्ताधारी कहते हैं पारदर्शिता की बात करते हैं, आज नवी मुंबई में मतदार यादी में जो गोल देखने को मिला है, क्या आपको लगता है कि सत्ताधारी जो पारदर्शिता बोल रहे हैं वो वाकई में पूरा कर रहे हैं?
मराठी में
एक प्रश्न चिन्ह है.
नहीं, जिस तरीके से पूरी वोटिंग लिस्ट नई मुंबई की आई है, उसमें कहीं नाम दो बार आना, कहीं जगह पर वोटर नहीं है उस व्यक्ति का नाम आना, किसी एक वार्ड से दूसरे वार्ड में वो वार्ड हम दूसरा जीत सकते हैं या जीतना चाहिए उसके लिए वहां नाम खसकाना, कहीं पर सोसाइटी की सोसाइटी का हेड गायब करना, कहीं पर सोसाइटी के अंदर रहने वाले वोटर्स का नाम उस वार्ड से दूसरे वार्ड में डालना और इस सबके खिलाफ अगर मांग करने के लिए गए तो उसके ऊपर कार्रवाई नहीं करने की बात करना, ये सरासर राजनीतिक लोकशाही की हत्या है. नई मुंबई चुनाव को हारता हुआ देखकर महाराष्ट्र विकास आघाड़ी ने ये जो पैतरा किया है वो कानूनन अपराध है. हम मांग कर रहे हैं कि तीन तारीख तक इसको ठीक किया जाए. केवल भारतीय जनता पार्टी ने बीस हजार से ज्यादा ऑब्जेक्शंस दाखिल किए हैं. अगर ये ठीक नहीं किया गया तो इसके खिलाफ लोकशाही प्रक्रिया से हम आंदोलन भी करेंगे और न्यायालय में जाकर गुहार भी लगाएंगे.
सर, महापालिकेबद्दल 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 एक प्रश्न महापालिकेबद्दल एक प्रश्न आहे.
शेलार साहब, शेलार साहब, शेलार साहब.
तुम्ही नवी मुंबईचा आरोप करतायत, परंतु आज सांगली महापालिकेची निवडणूक झाली, भाजपचे नगरसेवक फोडून तिथं राष्ट्रवादीचा महापौर झालेला आहे. जयंत पाटलांनी भाजपला मोठा धक्का दिला.
सत्तेचा गैरवापर, सत्तेच्या पैशातून आमिष, सत्तेच्या ताकदीमधून दादागिरी, याच्याशिवाय दुसरं काय म्हणणार? आणि त्यामुळे निवडणुकीत आमचा पराभव झाला हे समोरच आहे, स्पष्ट आहे. आम्ही या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्यावर योग्य ती प्रतिक्रिया लगेचच देऊ.
पूजा चव्हाण प्रकरणामध्ये संजय राठोड आज समोर आले. त्यांनी आक्रमकपणे भूमिका घेऊन शक्ती प्रदर्शन केलं. मात्र पूजा चव्हाणांच्या प्रश्नावरती त्यांनी माध्यमांसमोरून पळ काढला. या पुढील काळामध्ये भाजपाची संजय राठोड प्रकरणामध्ये काय भूमिका असणार आहे?
मला असं वाटतं की अदृश्य असलेले मंत्री आज दृश्य झाले, अदृश्य गुन्हे समोर दृश्य व्हावेत आणि आजपर्यंत अदृश्य असलेली कारवाई दृश्य स्वरूपात दिसावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. धन्यवाद.
कोण मागे? प्रशांत.